आज आपण अ, आलेलो आहे बारामती येथील निरा या गावामध्ये. तर तेथील उमेदवार आहेत अ, राजेंद्र बरकडे. आज आपण त्यांना विचारूया त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे.
आज तुम्ही सर्वजण प्रथमतः या ठिकाणी पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहायला प्रथमतः मी तुमचं स्वागत करतो. माझा राजकीय प्रवास होण्याचं कारण एकच की मी लहानपणापासून सामाजिक क्षेत्रात काम करणारा युवक, परंतु सामाजिक क्षेत्रात काम करत असताना नुसतं सामाजिक काम करून उपयोग नाही, त्या समाजकारणाला राजकारणाची जोड असणं खूप गरजेचं आहे. आणि राजकारणामध्ये प्रत्येक माणूस आता राजकारणीच झाला पाहिजे असं मला वाटतं. कारण प्रत्येक माणसाच्या ज्या आत्ता ज्या आपल्या जीवनामध्ये ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्या राजकारणावरच अवलंबून आहेत. कारण तुमचे शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, सामान्यातल्या सामान्य लोकांचे प्रश्न असतील, ते प्रश्न हे राजकारणाच्या माध्यमातूनच सुटले जातात. त्यामुळं मी समाजकारणाबरोबरच राजकारणात येण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा मी गावचा ग्रामपंचायत सदस्य झालो. त्यानंतर महिला आरक्षण पडल्यानंतर आमच्या सौभाग्यवती सविता बरकडे गावच्या सरपंच झाल्या. त्यांच्या माध्यमातून गावाला चौदा पुरस्कार मिळवून दिले. टी व्हीवर गाव दाखवलं, नॅशनल लेवलला गावाचं कौतुक झालं, राष्ट्रपतीच्या हस्ते गावाला त्यांच्या माध्यमातून पुरस्कार मिळाला. मा आमच्या सौभाग्यांच्या वतीच्या वतीने गावचा मोठ्या प्रमाणात विकास केला. त्याच्या माध्यम त्याच्यानंतर पुन्हा मी ग्रा गावचा ग्रामपंचायत सदस्य झालो. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेतून येत असताना राजकारणाचा उपयोग समाजकारणासाठी तुम्ही कसा करू शकता हे मला जाणवल्यामुळं हे राजकारण हे मला खूप महत्त्वाचं वाटलं. म्हणून मी आत्ता बारामती लोकसभेचं इलेक्शन लढवतोय. माझं चिन्ह स्पॅनर, शेतकऱ्याचा पाना हे चिन्ह आहे आणि पाना मी मागवून घेतला आहे, कारण मला ह्यांची जी झालेली जी नटं आहेत ही नटं काही जणांची आवळायच्यात आणि काही जणांची नटं मला ढिली करायच्यात आणि निश्चितच जनता ही नटं ढिली केल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार ह्यांच्यापेक्षा तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
खूप आहे, खूप आहे. लक्षात ठेवा, त्यांची यंत्रणा खूप दिवसापासून लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. आज मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलाय, लक्षात घ्या. अपक्ष म्हणून फॉर्म भरत असताना अपक्षाच्या पाठीमागची ताकद आणि पक्षाच्या मागची ताकद ह्या ज्यामध्ये फरक असतो. परंतु आज मी अपक्ष असून सुद्धा सामान्यातली सामान्य माणसं, सामान्यातली सामान्य लोक ह्या लोकांना आता वैतागलेले आहेत. त्यामुळे ह्या लोकांनी सगळीकडे जिकडे तिकडे जाऊन बघा, प्रत्येकजण पानाच म्हणतंय.
दाऱ्यावर गेलं तरी पाना, खुरपाय गेलं तरी पाना, टपरीवर गेलं तरी पाना, हॉटेलमध्ये गेलं तरी पाना, जिकडं जाईल तिकडं पाना. कारण मी काल गेलो, एक दोन तीन ठिकाणी गेलो की प्रत्येकजण म्हणले, म्हणजे आज वेगवेगळ्या पद्धतीने लोक माझं स्वागत करतायत. लक्षात घ्या, माझ्याकडे तेवढी यंत्रणा साधन सामग्री नाही. ह्या लोकांच्याकडं बँका आहेत, शिक्षण संस्था आहेत, अनेक गोष्टी ह्या लोकांच्याकडे आहेत. त्यांच्याकडे कारखाने आहेत, कारखान्याचा कामगार वर्ग ही लोक वापरतायत. मला सांगा, कारखान्याचं कामगार वर्ग जे वापरत असले तर ते शेतकऱ्याचे कामगार आहेत.
बरोबर बरोबर
सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्याचा आहे आणि शेतकऱ्याचे कामगार सुद्धा आज हे इलेक्शनसाठी वापरतायत.
बरोबर.
म्हणजे माझ्यासारख्याकडे हा सेवक वर्ग आहे का?
आप
तरी मला लोकांच्यातून प्रतिसाद चांगला आहे.
आपला पुढचा राजकीय अजेंडा काय असेल?
माझा पुढचा राजकीय अजेंडा एकच असेल, दरवर्षी दर तीन महिन्याला, दर सहा महिन्याला लोकांची आमसभा लावणे, आमसभाच्या माध्यमातून त्या त्या भागातल्या लोकांचे प्रश्न समजून घेणे आणि त्या प्रश्नावर काम करणे. प्रत्येक भागात, प्रत्येक तालुक्यात, लोकसभेमध्ये प्रत्येकांचे प्रश्न वेगळे आहेत. शहरी भागाचे प्रश्न वेगळे आहेत, ग्रामीण भागाचे प्रश्न वेगळे आहेत, वेगवेगळ्या बारामती तालुक्यातल्या शहरी भागाचे वेगळे प्रश्न आहेत. तेवीस गावं जी आहेत त्या गावांचा प्रश्न वेगळा आहे. पुरंदर तालुक्यातला हा जो नदीचा पट्टा आहे, नीरा नदीचा पट्टा, श त्यांचा वेगळा प्रश्न आहे. तिकडं माळशिरस त्या पिसर्वे त्या भागाचा प्रश्न वेगळा आहे. इंदापूरच्या लोकांचा वेगळा प्रश्न आहे. खडकवासल्या भागातल्या लोकांचा काही भागामध्ये अजून पाणी गेलं नाही प्यायला, त्यांचा प्रश्न वेगळा आहे. भोरच्या लोकांचे वेगळे प्रश्न आहेत. ते ते प्रश्न मी जाणून घेऊन त्या त्या प्रश्नावर काम करून लोकसभेमध्ये आवाज उठवण्याचं काम करेल. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगतो मी तुम्हाला, आत्तापर्यंतचा जो लोकप्रतिनिधी आहे त्या लोकप्रतिनिधीने आत्तापर्यंत जनतेमध्ये जाऊन जनतेला केंद्र शासनाची एक तरी योजना सांगितली का?
नाही.
ह्या योजना लोकांपर्यंत पोहोचवायचा माझ्यासारखा युवक निश्चित काम करणार आहे.
धन्यवाद.